महिला मंडळ, तुमच्यासाठी जात्याची ओवी दादांनी सांगितली, 500 रुपये दिले तुम्हाला. आपली आई, आपली बहीण. पूर्वी जुन्या जमान्यामध्ये दादांनी, मगाशी साहेबांनी सांगितलं की गावामध्ये मसून जोगी यायचे, वासुदेव यायचे, नाही का? आणि गावाला उठवायचे ते, तेव्हा आनंदाने गाव नांदत होत. जात्यावरची ओवी मी पहिल्यांदा गात आहे. दादांनी कुठे ऐकली मला माहित नाही. म्हणून पाठीभर धान्य घ्यायचं, पहाटे 4 वाजता उठायचं, पाठीभर धान्य घ्यायचं. तेव्हा गिरणी नव्हत्या आणि जात्यावरती आईचे गुण गायाचे, भावाचे गायाचे, नवऱ्याचे गायाचे, सासू सासऱ्याचे गायाचे. आणि त्या जात्यावरती ओवी गात गात ती बहीण आई दळण दळायच्या, चार चार पायल्याचं एका टायमाला. बरोबर ना दादा? म्हणून आज मी विषय घेत आहे भावाचा आणि नवरा बायकोचा. एक बहीण आहे, ती जात्यावरती दळण दळत असताना काय म्हणते बघा. मुलगा गावाला गेला आहे, मुलगा गावाला गेला आहे, आई दळण दळत आहे. म्हणून त्या सुनबाईला सांगत आहे, त्या लेकाचं वर्णन काय करते माहित आहे? असा गावाला ग गेला, ठाव नाही मालनीला. बघा महिला मंडळ, किती कौतुक आहे सासूला. असं गावाला ग गेला, ठाव नाही मालनीला. लक्ष द्या, लक्ष द्या. त्याच्या रुमालाची खून बाई केली वलानीला. त्याच्या रुमालाची खून बाई केली वलानीला.
त्याच्या रुमालाची खून बाई केली वलानीला.
वलानीला.
बाई केली वलानीला.
तेव्हा कपाट नव्हते, कपाट नव्हते. काय होतं? दोरी बांधायची त्या खुंटीला ते ह्या खुंटीला, त्याला म्हणायचं ओलानी. आणि त्या ओलानीवरती सगळ्यांचे कपडे असायचे. म्हणून महिला मंडळ, सासू म्हणते, असा गावाला ग गेला, ठाव नाही मालनीला, बया गावाला ग गेला, ठाव नाही मालनीला. त्याच्या रुमालाची खून बाई केली वलानीला, त्याच्या रुमालाची खून बाई केली वलानीला.
त्याच्या रुमालाची खून बाई केली वलानीला.
आहा!
रुमालाची खून बाई केली
चला. वा वा. बघा, असा खेळायला गेला ताई, आई म्हणते आई, असा खेळायला गेला माझ्या मोरणीचा मोती, बया खेळायला गेला माझ्या मोरणीचा मोती. काय सांगावं आत्या, असे गाणे मला महाराष्ट्रात कुणी बी म्हणून दाखवावं, बरोबर आहे का? असा खेळायला गेला माझ्या मोरणीचा मोती, सांगते रे बाळा तुला ऊन लागन सभागती, सांगते रे राजा तुला ऊन लागन सभागती.
सांगते रे बाळा तुला ऊन लागल सदागती, सांगते रे बाळा तुला ऊन लागल
ए सांगते रे आर्यन बाळा ऊन लागन सभागती, सांगते नारायण तुला ऊन लागन सभागती.
सांगते रे आर्यन बाळा ऊन लागल सभागती, सांगते रे बाळा तुला ऊन लागल सभागती, सांगते रे बाळा ऊन लागल सभागती.
आहा चला. असा खेळायला गेला माझ्या मोरणीचा दांडा, बया खेळायला गेला माझ्या मोरणीचा दांडा. किती उपमा देत आहे आई आपल्या बाळाला. दादा दोनच मिनिटं. असा खेळायला गेला माझ्या मोरणीचा दांडा, आई म्हणते सांगते रे आर्यन बाळा ऊन लागल गो तोंडा, सांगते रे बाळा तुला ऊन लागल गोऱ्या तोंडा.
रे आर्यन बाळा ऊन लागल तोंडा, सांगते रे
आर्यन बाळा ऊन लागल गोऱ्या तोंडा, सांगते रे आर्यन बाळा ऊन लागल गोऱ्या तोंडा.
यावा! असं खेळायला गेला, खेळायला गेला लांब, बया खेळायला गेला, आता खेळायला लांब. काय सांगावं दादा, असा खेळायला गेला, बया गेला किती लांब, पण हातातीला दुध्या जांब कावळ्याने नेला लांब, हातातीला दुध्या जांब कावळ्याने नेला लांब.
आता तिला कावळ्याने
आहा, नेला लांब, हातातीला दुध्या जांब चला.
कावळ्याने
बघा, मेंढापुराच्या वाटान, महिला म्हणता माझं गाव मेंढापूर. मग ही मी म्हणत आहे, मी काय म्हणते, मेंढापुराच्या वाटान कोण सखा गाण गातू, मेंढापुराच्या वाटान कोण सखा गाण गातू, मेंढापूरच्या वाटान कोण सखा गाण गातू, हौशी गार्यन माझा लिमुनीला पाणी देतू, हौशी गार्यन माझा लिमुनीला पाणी देतू.
हौशी गार्यन हौशी गार्यन बाळा लिंबुनीला पाणी देतो, हौशी गार्यन बाळा लिंबुनीला पाणी
आहा! रंगा दादा आणि दादा भाऊ चित्तड कुठं ते दोघं, त्यांनीच कळ काढली आधी अशा गाण्याची. सगळेजण ऐकतात का नाही? असं करून ऐकतात सगळेजण. भेटते का असं ऐकायला? खरं सांगायचं म्हणून म्हणायचं आहे, हौशी गार्यन बाळ लिमुनीला पाणी, हौशी गार्यन माझा लिमुनीला पाणी दे तू.
हौशी गार्यन बाळ लिंबुनीला पाणी देतो, हौशी गार्यन बाळ लिंबुनीला पाणी देतो, हौशी गार्यन बाळ लिंबुनीला
चला.
बघा, असं भजन करीते मी, भजन करीते देवगावच्या पारावर, बया भजन करीते देवगावच्या पारावर. दादा लक्षपूर्वक ऐका, मी भजन करीते या देवळगावच्या पारावर. ताई अहो सारंगी बोलती कबीराच्या इन्यावर, बया सारंगी बोलती कबीराच्या इन्यावर.
सारंगी बोलती कबीराच्या इन्यावर, सारंगी बोलती कबीराच्या इन्यावर.
चला आहा. आता या ठिकाणी महिला मंडळ, जसं तुमचं माझं प्रेम आहे त्यापेक्षा सुद्धा श्रेष्ठ संत जनाबाई आणि पांडुरंगाचं प्रेम आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला, असा विठ्ठल म्हणितो चल जना गवताला. ओहो, रंगनाथजी निमशे पुढे फिरायत आली, तुमच्या नावाची फिरायत आली. रंगनाथजी निमशे साहेब कुठे कुठे ते? जाधव साहेब तुम्हाला बोलत आहेत, कोण आहेत, कुठे ते? इकडचे साहेब होय. मग मी कार्यक्रम केला ना, पण त्यांचं नाव मी कसं घेऊ शकते? महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा. साहेबांनी पहिल्यांदा मला इकडे कार्यक्रम घेतला असेल तर साहेबांनी मी विनंती करते त्यांनी स्टेजवर यायचं आहे. ही गाणं आपण कंप्लीट करूया. असं विठ्ठल म्हणितो चल जना गावताला, चंद्रभागेच्या वताला लय पवना ग मातला, चंद्रभागेच्या वताला लय पवना ग मातला,
चंद्रभागेच्या वटाला, चंद्रभागेच्या वटाला,
वाटाला लय पवना ग मातला, चंद्रभागेच्या वाटाला लय पवना ग मातला.
त्या वाटाला चंद्रभागेच्या वाटाला कोणी संसार.